गट क्रमांक सव्वीस सुटला. लढत चालली सव्वीस मध्ये.
सव्वीस पळतोय या मैदानातला.
सुंदर गाड्या धावतायत, सुंदर गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे.
लढत चालू आहे सव्वीस मध्ये. सुंदर अशा गाड्या पाहतायत. अलीकडे बाब्या आणि सर्जा, पलीकडे बादल आहे. सुंदर अशी गाडी पळते बाब्या आणि सर्जा.
अतिशय सुंदर.
मागणे दोन गाड्या आलेत.
गट क्रमांक सव्वीस चा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी आयतो जवानी प्रसन्न कुमारी अंकुरा अंकिता रणजित निंबाळकर, फलटण समाजसेवक संतोष शेठ तोडकर ही गाडी चालवी. त्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या विठ्ठल बोतकरांचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीसाठी पात्र.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला फौजी ग्रुप बुलढाणा, बुलढाणा एक्सप्रेस बाब्या पाहिला. आणि डावीला आहे तुळजाभवानी प्रसन्न कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर फलटण आणि समाजसेवक संतोष तोडकर यांचा या ठिकाणी सर्जा पाहिला. सुंदर गाडी पाहिली बाब्या आणि सर्जाची गाडी. सुंदर गाडी आणि विठ्ठल ड्रायव्हरने गाडी या ठिकाणी सीमेला पात्र. धीरज सोनवलकर यांच्याकडून या ठिकाणी विठ्ठल नावाला शंभर रुपयाचं बक्षीस बक्षीस घेऊन जा.
म्हातारा ड्रायव्हर रामोसवाडीकर या ठिकाणी आपल्याला सायज नाना बाबर गाडीकर या ठिकाणी बोलवत आहेत.
अधिक पैलवान कळंबीकर आपण स्टेज पशी या. अधिक पैलवान कळंबीकर सोळा सत्तावीस सोळा. या ठिकाणी प्रसिद्ध बैलगाडी मालक दत्ताशेठ देशमुख जायगावकर.